पोलिसांचा वापर करून महाराष्ट्रामध्ये दाळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय दुर्दैवी आहे हे दुर्दैवी आहे हे दुर्दैवी आहे जे काय होत ते फक्त राजकारण राजकारण राजकारणासाठी केलं जातय हे अतिशय वाईट आहे तेव्हा का नाही अडवलं तेव्हा का नाही अडवलं कायदा आणि सुव्यवस्था बिघडवेल अशी परिस्थिती निर्माण करू नये हे ठीक आहे आंदोलनालाच बंदी आणणं नोटीस दिले प्रश्न हाय आधी एक आंदोलन झालं ते का नाही रोखलं हे मुद्दा मूल केला जाते निवडणुका जोळ्यासमोर ठेवून अमराठी मराठी वाद खेचवण्याचा प्रयत्न आहे मी परत एकदा सांगतो कुठल्याही भाषेविषयी कुठल्याही जातीविषयी कुठल्याही धर्मावधीविषयी विषयी दुसवास असणं द्वेष असणं दुराग्रह असणं हे आमच्या हृदयातच नाही आहे हा महाराष्ट्र धर्म सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे इथली माती ज्याने कपाळाला लावली त्याचं त्याचा उद्धारच झाला आम्ही काय निशिकांत दुबेची वाक्य ना उच्चारणार जो काय निशिकांत दुबे बोलला अरे महाराष्ट्राने अख्ख्या भारताला पोचलेला भारत आहे यार महाराष्ट्राने अख्ख्या भारताला पोचलंय इन्कम टॅक्स जी डी पी ते बजाज असो टाटा असो बिर्ला असो गोदरेज असोत की अगदी अडाणी असो नाही तर अंबानी असो त्यांना या मातीनी मोठं केलं या मातीने त्यांनी ना जात बघितली पात बघितलं ना पंथ बघितला या महाराष्ट्राने सगळ्यांना मोठं केलं तुम्ही आज आम्हाला सांगतात तुम्ही आमच्या पैशावर जगता म्हणून अरे आमच्या पैशावरती अख्खा भारत जगला असं आम्ही म्हणणार नाही आमच्या महाराष्ट्राचा विशाल विशाल हे जे विशाल आहे ना आमचं त्या विशाल हृदयात नाही हे सगळं निघालं तुम्ही आज हृदयावरती आमच्या थुंकतात हे म्हणतात आसा, आसा, आसा की आम्ही पोसतो म्हणून तुम्ही जगता अरे मराठी माणूस उशीर असा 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 झालेला नाही शिवरायांची भूमी आहे सरकारकडून सरकार हे सरकार करायला सरकार करा या सरकारला सरकारलाय हिंदू मुसलमान पेटवायचा आहे ओबीसी मराठा पेटवायचा निवडणुका जिंकायच्या महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र सन्मान महाराष्ट्राचा अपमान प्रताप सर म्हणते